सुनबाई, अ सुनबाई, सुनबाई, पिंके, अ पिंके, कुठे गेले रे सगळे? सगळे कुठे गेले?
आता माय मामाजीचा आवाज आहे का हा? पिंके, आबा बोलावून राहिले ना पिंके. जाय बरं, पाय बरं काय म्हणतात आबा तर. भाकर कडक करतो मी तेवढी. आई, तू जाय ना आई, तू जाय ना, मी परीक्षा जवळ आली ना आता, मला अभ्यास करू देते की नाही तू? हा, दाकी फुटलं होते आम्हाला. पिंके, झाडून काढ, पिंके, भांडे घास, पिंके, ताट वाढ, पिंके, असं कर, पिंके, तसं कर. दोन्हीकडून चालते मी आई. अभ्यास नाही केला की म्हणते अभ्यास नाही करत, आणि अभ्यास करायला बसले की 100 वेळा उठवत राहते. मी उठत नाही बरं आई, मी थंडीची चांगली गुंडून गांडून बसेल आता मस्त. जाय तूच पाय, तूच पाय आबाजी काय म्हणतात तर. लय तोंड वरपायला लागली पिंकी तू, लय तोंड वरपायला लागली एवढ्यात, कधीच काम ऐकत नाही. हा मामाजी, काय म्हणतो ते?
बाई सुनबाई, मला वाढून दे ना. हा, मी जेवायचं राहिलो, भूक लागली मला आता.
आता माय मामाजी, तुम्हाला शेताला वाढून दिलं नाही का मामाजी? मी शांताबाईच्या घरी गेली तेव्हा तुम्हाला शेताला वाढून नाही दिलं काय?
नाही बुवा, मला वाढून नाही दिलं तिनं. आणि ते कुठे गेली काय माहीत बुवा, इकडे गेली कुठेतरी, घाई घाई होती ते, मी काही तिला आवाज दिला नाही.
सांग बाई, कसं काम आहे बाई या शेताचं. हा, शांताबाईच्या घरी गेली बाई मी जराशी, त्याच्या शेताला सांगून गेलते ना मामाजी. म्हटलं बाई, शेता वाढून देजो म्हटलं मामाजीले, आणि ते बी गायब आहे, कुठे गेली काय माहिती.
काय माहीत बुवा कुठे गेली तर, काही माहित नाही मला कुठे गेली तर. दे बरं सुनबाई, मला वाढून दे बरं. आणि हा मी तिकडे येतो जेवायला चुलीपाशी, इकडे बोल थंडी वाजते बापा या हालात स्टाईल बाबा, भला कशी थंडी आहे. हा, चुलीपाशी गरम गरम तिकडे येतो मी, तिकडे तिकडे भाकर कर माझ्यासाठी कडक. हा, गरम गरम जेवतो मी. आणि सुनबाई, भाजी कायची केली?
हो मामाजी, चाल ना तिकडे. दूध गरम केलं मी मस्त, दूध भाकरचा काला. आणि मामाजी भाजी किती सोल्याची आहे ना, तुरीच्या दाण्याची, तर आवडते ना तुम्हाला? आणि काही दूध आहे का? तुमची ऍसिडिटी वाढीन बापा त्या भाजीनं.
नाही हो सुनबाई, दूध आहे ना, मग बस झालं. दूध भाकर उलशी भाजी लावीन तोंडी, बस झालं, जेवतो मी. चाल दे मला वाढून दे बापा, लय भूक लागली मला.
हो ना, चला ना मामाजी, चला ना. मला माहितच नाही तुम्ही उपाशी आहे. चला बरं, घ्या जेवून घ्या. सांग बाई, उपाशी आहेत मामाजी. हा, मी सांगून गेली नाही शेताले 7 वाजताच म्हटलं मामाजी भूक लागतेच बेटा, वाढून दे, स्वयंपाक व्हायला. हा, पण काही इली फिरायलाच पाहिजे ना नीरा. काय बाई खरं कोणती जबाबदारी टाका या पोरीवर, तर कोणती पारच नाही पाडत हे शेता. कशी आहे काय माहित बापा, घरच्याची फिकर नाही रे. आणि कुठे गेली काही सांगत नाही. नाही बापा, ते श्रीकृष्णा भाऊ आले की त्याला म्हणतो बापा पहिले हे तुमची आफत घेऊन जा, घेऊन जा हे आफत, आपल्या ज्यांना नाही होत बापा इले वागवणं. आता ते श्रीकृष्णा भाऊ मायदेर तर म्हणतात की मी इथंच बदली करतो, इथंच येतो राहायले. बापा हे इथं कधी आली ही आफतची पुडी, हे तर बापा जगणं मुश्किल करीन मायवालं. हा, इथं न्याली बाई बापा राहायले. हे हे काय सुतावर बाई आहे का हे? हा, न सांगता कुठे गायब होऊन जाते. हा, काय चकायचं आहे बापा, काही खरील बापा हे. आणि पोरगी आहे त्या तिकडे एवढ्या दूर मुंबईत, आणि हे बाई इकडे. वा वा रे वा, काहीच काळजी नाही, काही नाही, काही नाही.
आई, ये वा आई, आबाईला वाढून दे ना. तिकडे कोणाशी बडबड करून राहिली तू? ये ना लवकर. हो हो बाई, आली. हो बाई, आली आली. जू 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 जू. यशोदा का नंद लाला ब्रिज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जग झिलमिलाए. जू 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 जू.
अरे बापरे, झोपली का बाई? झोपली सोनूताई, झोपली का?
नाही हो वहिनी, या ना. <laughs> आता वहिनी झोपूनच राहिली होती तिला. तिला की नाही का वहिनी, गाणे म्हणायची सवय लागून गेली. गाणेच म्हण म्हणते, गाणेच म्हण म्हणते, झोपतच नाही तशी.
अरे बापरे सोनूताई, आता घरी तुम्हाला गाणेच म्हणा लागतात मग. हा, आजी म्हणेन का तिची गाणे? आजी आहे रिकामी, आजीनं म्हटलं तर चालतात, पण आजी म्हणेन तेव्हाच ना. तर तुम्हाला गाणेच म्हणायला लागतात मग. बाईले ही सवय कोण पाडली तुम्ही गाणे म्हणायची?
मी नाही पाळी ना वहिनी, आईला बसवले की दुपारी मी जेव्हा जेवते त्यावेळेस आई तिला काय करते, अंगाई गीत म्हणते. तिला लागली सवय. आता मी काय काय म्हणते, ऊ, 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 गाणेच म्हण म्हणते. सांगा, अजून एक महिन्याची आहे पण सगळं समजते बाई. आजकालच्या लेकराले किती हुशार आहेत.
ते तर आहेच, सगळं समजते आजकालच्या लेकराले. मोबाईलचा असर आहे ना हा मोबाईलचा. मायबाप पोटात असते लेकरू त्यावेळेस मोबाईल पाहतात. माय तर निवड मोबाईलमध्येच असते. आता तुमचं काय आणि माझं काय, माझं पण तेच आहे. <laughs> तुम्हालाच काय म्हणून म्हणा, सर्व दुनियेत तेच चालू आहे आता. मग लेकरं एकदम स्मार्ट बनून जातात झाल्यावर स्मार्टफोन सारखी.
Mummy, mummy.
आली बाई ही पोरकी आली. राजेश्वरी, अभ्यास करणं, राजेश्वरी, होमवर्क करणं बेटा. हा, होमवर्क कधी करशील? नुसतं फिरत राहते. पण आता झोपला त्याचा बाळ, झोपते तो आता. आता ओरडू नको तू. हा.
येऊ द्या ना वहिनी, येऊ द्या ना. पाय वाटते. ये बेटा, पाय राजेश्वरी, पाय. झोपली नाही अजून ती. ये पाय. काऊन वहिनी, लेकरा लेकरू पा वाटते, येऊ द्या ना.
सोनूताई, उद्याचं नाही आहे, पण होमवर्कच नाही करत आणि नुसतं तिला त्रास देत राहते त्या बाळाला. बेबी असा, बेबी तसा, बेबी तसा, नुसतं चिडचिड करते. मग झोप झाली नाही की लेकरू.
काय नाही करत जीजी, मला बघायचं आत्याचा बेबी. माझा होमवर्क झाला ना मम्मी. आत्या ग, आता तू नाव काय ठेवणार आहे बेबीचं? हो हो बेटा, हो हो, ये बेटा, ये पाय पाय बेटा, ये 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 राजू, ये बेटा. नाव नाव तू सांग ना काय ठेवायचं आहे तर. हं? तू सांग आपल्या बेबीचं नाव काय ठेवायचं आहे तर. <laughs> मी आत्या, आता तुला विचार करून सांगते हं? हो बेटा, विचार करून सांगा राजू, विचार करून सांग बेटा. आणि तू कुठे गेला वंश? वंश झोपला का आपला वंशू? आता वंशू नाही का, माहिती का, कोचिंग मध्ये झोपून जाते. मग मला टीचर ओरडते ना, म्हणते की तुझा भाऊ कसा झोपून जाते.
<laughs> हो का बेटा? <laughs> छोटा आहे का तो? छोटा आहे ना म्हणून झोपते.
बाई ताई, सोनू ताई, झोपच नाही होत वंशूची, झोपच नाही होत. कसं लहान आहे ना हो तो, नर्सरीचं वर्ष आहे त्याचं हे. आणि मग कसं त्याची माई सकाळीच उठून देते. तिला म्हणतो मी शाळेची शाळा आहे ना, तर मग वेळेवर उठवत जा, 7:30 वाजता जायला. एक एक घंटा तयारी होऊन जाते. हे काय करते, तिच्याबरोबर उठून देते. 6:30ला उठवते एक घंटा पहिले, मग त्याची काही झोप नाही होत. मग तिकडनं आला की त्याला ट्युशन असते, मग ट्युशनमध्ये झोपून जाते तो. त्याचं म्हणजे पूर्ण टाइम टेबलच चुकून गेला ना ताई.
हो ना वहिनी, एवढं सक लेकरू बाई ते अर्धा किती जवळ जवळ दप्तर बापा बापा, जसं काही दहावीतलं लेकरू आहे ते. इतका अभ्यास आहे नर्सरीच्या लेकरायला बी. खूपच अभ्यास आहे. आपल्या वेळेस होतं का बरं असं? आपल्या वेळेस नर्सरी समजतच नव्हती, डायरेक्ट पहिलीत.
हो बाई, डायरेक्ट पहिली. तेवढं मोठं 5-6 वर्षात झालं की आता तर बापा 2.5 आणि 3 वर्षाचं शाळेत टाकावं लागते सोनू ताई. पण तुम्ही तुमच्या पोरीला आता बस झाली 2.5-3ची की टाकली शाळेत, तर ते पोरी जरा खूप मोठी दिसते. आता राजेश्वरी पाहत नाही का तुम्ही? पाहता पाहता मोठी झाली ना.
पुन्हा तेच ना, असं वाटतं राजेश्वरी आताच झाली होती काय? बाबर शाळेत पण चालली. राजेश्वरी कोणत्या क्लासमध्ये आहे ग तू? काय तू तुला माहित नाही कोणत्या क्लासमध्ये आहे? फर्स्ट मध्ये आहे ना तू. अगं हो गं बाई, <laughs> माझं लक्ष नाही ग राजेश्वरी, फर्स्ट मध्ये आहे ना बेटा. जाय बेटा, होमवर्क कर बघा, होमवर्क कर बेटा. आणि हा पाय, छान माझ्या बेबीचं नाव शोधून ठेवशील माझ्या बेबीसाठी हा छानसं. हो तू बेबीचं नाव मीच ठेवणार.
हो जाय जाय, तूच ठेवतो पण जाय आता होमवर्क कर. पण ते कुची नाही बाई, होमवर्कच नाही करत सोनू ताई. सोनू ताई, खरं सोनू नाव काय ठेवसा ना? तुम्ही घरी फोन करून विचारा ना हिच्या पप्पाले आणि तुमच्या सासूबाईला विचारा एकदा.
वहिनी, ते जन्मकुंडली काढली का आई ना? आई जाणार होती ब्राह्मणाकडे. आई म्हणे जन्म नाव काढतो, त्याच्यावरून मग ते जन्म नाव ठेवावं लागते ना एक समजा, आणि एक आपलं नेहमीचं नाव ठेवावं लागते, चालू नाव. तर आता काय मी काय ते तर तिच्या आजीचा काही फोनच नाही वहिनी. स्वतःहून देऊ का मी फोन आता? त्यांचं काम होतं का मला फोन लावणं? हां, मग डिलिव्हरी झाली त्यांचा एक फोन नाही मला.
जाऊ दे सोनताई, तुम्ही लावून द्या एक फोन. काही आता रागू नका बरं, तुम्हाला त्याच घरात जावं लागते सोनताई. हिच्या पप्पाला लावा राजेश्वरीच्या, हिच्या पप्पाच्या फोनवर मग तिच्या आजीशी बोला.
जाऊ दे वहिनी, मी लावतच नाही. त्यांचंच पाहते येते का फोन, तिच्या पप्पाचे पाहते मी येते की नाही येत फोन तो. त्यांचाही 3-4 दिवस झाले अजिबात फोन नाही आहे मला.
नमस्कार माझ्या बहिणींनो, तुम्ही सांगा बरं एखादं छानसे नाव तुम्ही सांगा आमच्या बाळासाठी. तुम्हाला जे नाव सुचतात ते प्लीज कमेंट्स करून सांगा आम्हाला. आम्हाला काही सुचून राहिलं कोणतं नाव ठेवायचं, तुम्ही सुचवा एखादं छानसे नाव. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करून सांगा मग आमच्या बेबीचं नाव काय ठेवायचं आहे तर. रुपाली, अ रुपाली, रुपाली. काय आई, तुम्ही आवाज दिला का मला? अव रुपाली, हा पाय बाई, बारशाची तारीख सांगितली बामणानं, परवाच्या दिवशी करून टाका म्हणते बारसं. तर मग आता परवा बारसं आहे सोमवारचं, तर हा बाय आता काही एकच दिवस राहिला फक्त आपल्या हाती. तर भरभर तू पहिले लिस्ट बनव बरं नातेवाईकाची, हां, कोणाकोणाला बोलायचं कोणाकोणाला नाही. माई बाई सोनीच्या सासूच्या घरी पहिले फोन करायला लागेल बरं. आणि अजून तुझे आई बाबा, हां, त्या दीपालीचे आई बाबा, अजून मामाच्या घरी, सगळ्याच्या घरी फोन लावून देऊ. हां, गावात सगळीकडे फोन लावून देऊ, लिस्टच तयार कर. आणि आता उद्याचा दिवस आहे बाई, मला सुचूनच नाही राहिलं बिचारे, चिवडा भाजणं, बर्फी आणणं कसं करू मग, मला काही सुचून नाही राहिलं बिचारे.
आई आई आई, होते सगळं, होते सगळं, करतो आम्ही सगळं करतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. माय काय होते माय एका दिवसात, काय होते काय होते माय बाई, लय घाई झाली बापा, लयच घाई झाली माय मागवतो. हा बाय, नाही ते एक काम करतो काय, आचारीच सांगून देऊ आपण. हां, आचारीच सांगून देऊ. कसं म्हणजे आता ते बाबा म्हणतात की जेवणाचं करू, तर मग आता काय बाई काही समजतच नाही मला. आणि तो श्यामा म्हणते की बफे ठेवू म्हणते. हां, मग आता बफे ठेवायसाठी मग आपल्या म्या म्हटलं काही कुठे हॉटेल गिटेल करू नको बाबा, एवढा खर्च काही पडू नको. आपल्या आपल्यावर मोठं अंगण आहे, आपल्या अंगणातच म्हटलं मंडप गिंडप टाकू. आणि म्हटलं मग ते बफे ठेवता का पंगत ठेवता तुम्ही तुमचं पा, माहिती इच्छा पंगत ठेवायचीच आहे बाई. आता आपलं खेड्याचं काम आहे, खेड्यात कुठे बफे गिफे सगळं अन्न वाया जाते बाई खेड्यात. हां, पंगतच ठेवू. पण मग तरी बी मग बायाला मग चिवडा आणि ते द्यायला लागेल ना मग. आई, जेवण केल्यावर चिवडा कशाला द्यावं लागते? नाही हो, जेवणाला सकाळचं राहीन बाई, मग संध्याकाळी चिवडा द्यावंच लागते ना. हो काय, मग भाजून टाकून ताई, मग आचारीच भाजून देते ना चिवडा. आणि ते बर्फीसारखं ते बेसन वडी, रव्याची आणि बेसनाची मिक्स मस्त खवा वगैरे टाकून त्यात छान लागते ते, ते वडी भाजून देते, नाही तर मग सोनपापडी त्या पॉकेटमध्ये. हो चालते चालते, तसंही चालते. मग मग आचार्याकडून भाजून घेऊ. हा बाय, आता आपल्याला भरभर कामं करणं, हं? सोनूला साडी आणणं, सोनूचं ब्लाऊज शिवणं झालं पाहिजे. उद्या जा बरं तुम्ही दोघी जणी मार्केटात आणि साड्या गिड्या घेऊन या सगळं, मी खर्च पाहतो. आई उद्या नाही, आज जातो आम्ही, आज जातो आम्ही दोघी जणी, दीपाली ताई आणि मी, आणि सगळं जण घेऊन येतो, सगळं सामान घेऊन येतो मग साड्या आणि काही डेकोरेशनचं सामान. हो बाई, तुम्ही दोघी जणी जा आणि सगळं सामान घेऊन या, आणि मी सगळ्याला फोन करतो. आणि ते लिस्ट तयार करून ठेव मग तू. हा, लिस्ट तयार करून ठेव, तिकडे आल्यावर मग तू त्या लिस्टीतले नाव वाचवत सगळ्याला फोन कर. काय माय लय गडबड झाली बाई, माय तर हातपायच कापतात, काही सुचूनच नाही राहिलं. खरं दुसऱ्या घरचा कार्यक्रम असला की आपण किती सल्ले देतो आणि किती शांततेत पार पाडतो, पण आपल्या घरचा कार्यक्रम असला की बाई माय तर हातपायच कापतात. तू काही म्हण बाई, काही म्हण बाई, तू माय हातपायच कापतात. पण तुमचंही असंच होते का हो माझ्या बहिणींनो, माझ्या मैत्रिणींनो, तुमचे असंच होते का? माझ्या तर असंच होते बापा. माझ्या घरी कार्यक्रम असला की माझ्या हातपायच कापतात. तुम्हाला असंच होत असेल तर कमेंट्सवरून नक्की सांगा. आणि एखादं नाव चांगलं सुचवा बा आमच्या बाळासाठी, चांगलं नाव सांगा एखादं. हां, आजकालची नवीन पोरी तुम्ही नावं ठेवता नवीन नवीन बापा, ते काही आम्हाला येत नाहीत, तर ते असं एखादं चांगलं नवीन नाव सांगा बा, हं? जे सगळं बाळाच्या आईला आवडलं पाहिजे, सगळ्याला आवडलं पाहिजे असं सांगा. <laughs> कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला आपले. आता उद्या भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, आमचं दुसरं चॅनल आहे बरं का, मराठी कार्टून हब, त्याचे पण व्हिडिओ पाहत जा. म्हणजे कसं आपल्या स्टोरी एकमेकांसोबत जुळलेल्या आहेत, काही व्हिडिओ याच्यावर येतात, काही व्हिडिओ त्याच्यावर येतात. म्हणून आमच्या दुसऱ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मराठी कार्टून हबला. प्रियंकाचं छायाचं चॅनल आपलं माहीत असेल तुम्हाला, त्यालाही सबस्क्राईब करा, यालाही सबस्क्राईब करा. चला उद्या भेटू, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.